श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे धाडसी बायको. रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर धावपळ सुरू होती. मोठमोठ्या पिशव्या खांद्यावर घेतलेले लोक, हातात मोबाईलवर बोलत चाललेले प्रवासी, चहा-समोशाच्या हाका देणारे विक्रेते, सगळं काही अंजलीला डोक्यावरून फिरत असल्यासारखं वाटत होतं. ती एका कोपऱ्यात थांबली होती. बाजूला तिची सूटकेस आणि गावातून निघताना आईने घट्ट मिठी मारून दिलेला डबा तिच्या मांडीवर ठेवलेला. "चल अंजली, इकडे ये," राघव आवाज देत होता. तो उत्साहाने लोकांमधून वाट काढत पुढे चालला होता. अंजलीने सूटकेस उचलली, पण गर्दीने ढकललं. एक क्षण ती घाबरली. गावातल्या शांत दुपारी गाई-म्हशींना हाकत नेणं, शेताच्या पायवाटेने चालणं, ते तिचं जग होतं. आणि इथे एवढी माणसं, एवढा गोंधळ. "घाबरू नकोस," राघव पुन्हा मागे वळून म्हणाला. त्याच्या आवाजात ठामपणा होता. रेल्वेत बसल्यावरही अंजलीचे डोळे खिडकीतून बाहेरच पाहत होते. शेतं, ओसाड माळ, लहान लहान गावं मागे सरकत होती. शेवटी शहर जवळ आलं. मोठमोठ्या इमारती दिसू लागल्या. अंजलीच्या डोळ्यांत प्रश्न होता, हेच आता आपलं आयुष्य? नव्या घरात पोहोचल्यावर पहिल्या रात्री तिला झोपच आली नाही. घर लहानसं होतं, पण भिंतीवर टांगलेला पंखा सतत घरघर करत होता. गावात रात्रीच्या वेळी झाडांच्या सावल्या, आकाशात तारे, सकाळी मंदिरातून येणारा घंटीचा आवाज, सगळं काही आपलं वाटायचं. इथे मात्र खिडकीबाहेर गाड्यांचे हॉर्न आणि कुत्र्यांचे भुंकणं सुरूच होतं. अंजलीने राघवकडे वळून हळूच विचारलं, "आपण परत गावाला नाही जाऊ शकत का?" राघवने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. "अगं, मी हे सगळं तुझ्यासाठीच करतोय. चांगलं आयुष्य, चांगलं भविष्य. थोडं अवघड आहे, पण जमेल आपल्याला." दुसऱ्या दिवशी सकाळी राघव कामावर गेला. अंजली एकटीच घरात उरली. भिंतीवरच्या घड्याळाचा काटा पुढे सरकत होता, पण वेळ जणू थांबली होती. तिनं खिडकीतून खाली पाहिलं. रस्त्यावर शाळकरी मुलं, बाजाराकडे जाणाऱ्या बायका, ऑफिसला धावणारे पुरुष. कुणी कुणाला ओळखत नाही, कुणी कुणाला हाक मारत नाही. तिला आईची आठवण आली. आई रोज शेजारच्या घरात जाऊन गप्पा मारायची. कुणी आजारी पडलं तरी चौकशी करायची. इथे असं कुणी असेल का?
संध्याकाळी राघव परतला तेव्हा अंजलीने विचारलं, "इथे सगळे इतके दूर का वाटतात? कुणाशी बोलावं वाटतंय, पण कोणी थांबत नाही." राघवने थकल्या आवाजात उत्तर दिलं, "इथे प्रत्येकाला स्वतःची धावपळ आहे. पण तू हळूहळू ओळखी करशील, तुला सवय लागेल." हळूहळू अंजलीने शहरातल्या गोष्टी शिकायला सुरुवात केली. पहिल्या आठवड्यात राघव तिला बाजारात घेऊन गेला. रांगेत उभं राहून बसची वाट बघणं, तिकीट काढणं, ढकलाढकलीत उतरणं. तिच्या अंगावर काटा आला होता. पण राघव तिच्या बाजूलाच होता. "बघ, इथे जगायला धैर्य लागतं," तो म्हणाला. भाज्यांच्या बाजारात तर अजूनच गडबड. लोक किंमत घासाघीस करत होते. भाजीवाल्यांचा आवाज घुमत होता. अंजली मागेच उभी राहिली. "चल, तूच बोल दुकानवाल्याशी," राघवने मुद्दाम सांगितलं. "मी? नाही रे, मला नाही येत असं," ती अडखळली. "शिकशील," तो हसला. त्या दिवशी अंजलीने कसाबसा आवाज काढून कांदे-बटाटे घेतले. घरी परतल्यावर तिला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. मी हे केलं? दिवस जात होते, पण मनातली भीती अजून गेली नव्हती. अंजलीला वारंवार जाणवायचं, या शहरात कोणी आपलं नाही. एका दुपारी शेजारीण सरिता भेटली. गप्पा मारता मारता तिनं सांगितलं, "इथे कुणी कुणाच्या कामाला धावून येत नाही. सगळ्यांना आपापलं बघायचं असतं. गावासारखी माणुसकी नाही इथे." अंजलीच्या मनात ते शब्द घर करून बसले. रात्री ती बराच वेळ विचार करत राहिली. जर खरंच असं काही घडलं तर? जर राघवला काही संकट आलं तर? मी एकटी काय करू शकेन? राघव कामावरून परतल्यावर थकून झोपून गेला. पण अंजलीच्या डोळ्यांना झोप नव्हती. खिडकीतून बाहेर दिसणाऱ्या रस्त्याकडे पाहताना ती मनाशी म्हणाली, "नाही, मी घाबरणार नाही. काही झालं तर मीच स्वतः उभी राहीन." त्या क्षणापासून अंजलीमध्ये एक बदल सुरू झाला. ती आता फक्त गावातून आलेली बुजरी बायको नव्हती. ती शिकत होती, पाहत होती, स्वतःला तयार करत होती. राघवला अजून कळालं नव्हतं, पण तिच्यातली ताकद आता हळूहळू आकार घेत होती. रात्रीचे नऊ वाजले होते. शहराच्या रस्त्यांवर अजूनही गाड्यांची ये-जा सुरू होती. अंजली स्वयंपाक आटोपून राघवची वाट पाहत होती. नेहमीपेक्षा त्याला उशीर झाला होता. घड्याळाच्या काट्याकडे तिची नजर गेली. साडेनऊ. काय झालंय बरं? मनात काळजीचा विचार आला. गावात असताना संध्याकाळ झाली की लोक घराकडे धावत. पण शहरात मात्र लोक रात्री उशिरापर्यंत बाहेर. तरीही राघव उशिरा आला की तिच्या मनात धडधड व्हायची. इतक्यात शेजारीण सरिता दरवाजावर आली. "अंजली, तुझा नवरा ना रस्त्याच्या कडेला अपघातात सापडला. लोकांनी सांगितलं मला."
जणू तिच्या अंगावर कोणी थंड पाणी ओतलं. डोळ्यांसमोर अंधार झाला. "काय म्हणतेस तू? " अंजलीचा आवाज कापत होता. "हो, लगेच धावून जा. " अंजलीचे पाय थरथरत होते, पण मनातली भीती बाजूला सारत ती पळत रस्त्याकडे निघाली. रस्त्याच्या टोकाला गर्दी जमलेली होती. लोक चक्रावून उभे होते. कुणीतरी मोबाईलने फोटो घेत होता, कुणी कुजबुजत होतं, पण कुणी पुढे सरकत नव्हतं. गर्दीतून वाट काढत अंजली पुढे गेली. रस्त्याच्या कडेला राघव पडला होता. कपाळावर रक्त, श्वास जड झालेला. "राघव! " अंजली किंचाळली. ती त्याच्या जवळ बसली, डोकं मांडीवर घेतलं. पण आसपासचे लोक फक्त पाहत राहिले. "कोणीतरी मदत करा, रुग्णालयात घेऊन जाऊया. " ती हताशपणे ओरडली. एकजण म्हणाला, "पोलिसांना फोन केलाय, पोलीस येतील थांबा. ॲम्ब्युलन्सलाही कॉल केलाय, येईल थोड्या वेळात. " दुसरा म्हणाला, "आपण का अडकून घ्यायचं? " अंजलीला राग आला. ही काय माणुसकी आहे? तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाज ठाम होता. "माझ्या नवऱ्याचा जीव जातोय, मी थांबणार नाही. " तिने लोकांकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतः मोबाईल काढून एकशे आठवर कॉल केला. "माझ्या नवऱ्याचा अपघात झालाय, लगेच ॲम्ब्युलन्स पाठवा. " तिचा आवाज थरथरत होता, पण निर्धाराने भरलेला. थोड्या वेळाने पोलीस आले, पण तेही कागदपत्रं, चौकशी यात गुंतले. अंजलीने त्यांना थेट भिडलं, "तुम्ही कागद नंतर बघा, आधी रुग्णालयात घेऊन चला. " तिच्या आक्रमक सुराने पोलीस थोडे गडबडले. शेवटी ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये बसताना अंजलीने राघवचा हात घट्ट धरला. "काही नाही होणार तुला, मी आहे ना." ती हळूच पुटपुटली. रुग्णालयात पोहोचल्यावर नवी लढाई सुरू झाली. रिसेप्शनवर बसलेल्या माणसाने विचारलं, "ॲडमिशन फॉर्म भरलात का? जखम मोठी आहे, ऑपरेशन करावं लागेल, डिपॉझिट पैसे भरावे लागतील." अंजली हादरली. गावातून आलेल्या तिच्या हातात फारसे पैसे नव्हते. ती घाईघाईने पर्स उघडू लागली. थोडेच पैसे होते. "माझ्या नवऱ्याला आधी आत घ्या, पैसे मी आणते." तिनं विनंती केली. पण रिसेप्शनवरील माणूस थंडपणे म्हणाला, "नियम आहेत, डिपॉझिटशिवाय ऑपरेशन होणार नाही." त्या क्षणी अंजलीला वाटलं, शहर खरंच दगडाचं आहे. तिने मागे वळून पाहिलं. कुणी ओळखीचं नव्हतं. शंकर, राघवचा मित्र, ज्याला तिनं फोन केला होता, त्याने कारण सांगून नकार दिला. अंजलीने डोक्यावरचा पदर घट्ट केला आणि ठाम आवाजात म्हणाली, "ठीक आहे, मी पैसे आणते, पण आधी माझ्या नवऱ्याला वाचवा."
तो श्वास घेतोय अजून. डॉक्टरांनी तिच्या डोळ्यांतली आग पाहिली आणि शेवटी तडजोड केली. "ठीक आहे, आम्ही सुरुवात करतो, पण पैसे लवकर आणा." अंजली बाहेर पडली. रात्र वाढत होती. ती जवळच्या सोनाराच्या दुकानात धावली. दार बंद होतं, पण तिनं ठोठावलं. पुन्हा पुन्हा. शेवटी दुकानदार बाहेर आला. "अगं, काय झालं? "माझा नवरा मरतोय. हे मंगळसूत्र गहाण ठेवायचं आहे. पैसे द्या." तिच्या डोळ्यांतले अश्रू पाहून दुकानदार नरमला. त्याने तिला पैसे दिले आणि म्हणाला, "घाबरू नकोस, देव तुझ्या नवऱ्याला बरे करील." अंजलीने हात जोडले आणि परत रुग्णालयाकडे धावली. पैसे दिल्यावर डॉक्टरांनी राघवचं ऑपरेशन सुरू केलं. ती बाहेरच्या बाकावर बसली होती. हातपाय थरथरत होते. डोळे लाल झाले होते. मनात एकच प्रार्थना, देवा, माझ्या राघवला वाचव. तीन तासांनंतर ऑपरेशन थिएटरचं दार उघडलं. डॉक्टर बाहेर आले. "ऑपरेशन यशस्वी झालं आहे. जीवाला धोका टळला. पण पुढचे काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत." अंजलीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने हात जोडून डॉक्टरांना नमस्कार केला. त्या क्षणी तिला जाणवलं, माणसं नकोत, पैसाही नको, फक्त धैर्य हवं. ते असेल तर कुठलंही संकट पेलता येतं. अंजलीने पहिल्यांदाच इतक्या मोठ्या शहराला तोंड दिलं होतं. पोलीस, रुग्णालय, पैसे, सगळ्या गोष्टींना तिनं एकटी भिडलं होतं. आणि तिच्या धाडसामुळे राघव वाचला होता. ती रुग्णालयाच्या खिडकीतून बाहेर बघत होती. रस्त्यावर लोकं अजूनही धावपळ करत होती. पण तिच्या मनात मात्र एक शांत निर्धार होता. आता मी घाबरणार नाही. या शहरात मी टिकून राहीन. माझ्या घरासाठी, माझ्या राघवसाठी. रुग्णालयाच्या खोलीत पांढऱ्या भिंतीवर निर्जीव प्रकाश पडत होता. यंत्राच्या बीप-बीप आवाजात राघवचा श्वास चालू होता. नळ्या, सलाईन, बँडेज. अंजलीच्या नजरेला हे सगळं परके, भयानक वाटत होतं. ती खुर्चीवर बसून त्याचा हात धरून होती. "तू लढ, मी इथेच आहे," ती मनात पुटपुटली. थोड्याच वेळात डॉक्टर आले. त्यांनी फाईल पलटली आणि गंभीर चेहऱ्याने म्हणाले, "ऑपरेशन यशस्वी झालं आहे. पण अजून उपचार करावे लागतील. काही तपासण्या, औषधं, आयसीयू चार्जेस. खूप खर्च येईल." अंजलीच्या डोक्यावर आभाळ कोसळलं. "डॉक्टर, किती पैसे लागतील?" "किमान एक लाख," डॉक्टर शांतपणे म्हणाले.
अंजलीच्या हातातून पर्स खाली पडली. आतमध्ये फक्त काहीशे रुपये उरले होते. तिने ताबडतोब राघवच्या मित्रांना फोन केले. "शंकर, माझ्या राघवचा अपघात झालाय. थोडे पैसे हवे आहेत." फोनच्या दुसऱ्या टोकाला थोडी शांतता. मग उत्तर आलं, "अगं अंजली, मी पण अडचणीत आहे. एवढे पैसे माझ्याकडे नाहीत. तू बघ काहीतरी." तिनं दुसऱ्या मित्राला फोन केला. त्याचंही तेच उत्तर. कुणी थेट नकार देत होतं, कुणी कारणं सांगत होतं. हीच का मैत्री? अंजलीच्या डोळ्यांत अश्रू आले. पण लगेच तिने निश्चय केला, रडून काही होणार नाही. मला लढावं लागेल. ती पुन्हा रिसेप्शनकडे गेली. "कृपा करून थोडा वेळ द्या. मी पैसे आणते, पण उपचार थांबवू नका." रिसेप्शनवरचा माणूस थंडपणे म्हणाला, "मॅडम, नियम आहेत. पैशाशिवाय पुढची प्रक्रिया होऊ शकत नाही." अंजलीने डोळ्यात डोळे घालून त्याला उत्तर दिलं, "माझ्या नवऱ्याचा जीव जातोय. तुम्ही पैशावर अडकवलं तर देवही माफ करणार नाही." तो म्हणाला, "माझ्या हातात काही नाही. हॉस्पिटलचा तो नियम आहे. तरी मी प्रयत्न करतो." संध्याकाळ झाली. अंजलीच्या अंगावर थकवा चढला होता. पण ती हार मानायला तयार नव्हती. तिने स्वतःच्या बांगड्या, कानातले काढले आणि जवळच्या गहाण दुकानात धावली. "माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे. हे घ्या. किती मिळतील ते सांगा," ती थेट म्हणाली. दुकानदारानं सोनं तोललं. "यातून फार नाही मिळणार. मला किती मिळतील ते द्या." अंजलीचा आवाज थरथरत होता. पैसे मिळताच ती परत रुग्णालयात धावली. रिसेप्शनवर पैसे ठेवले आणि म्हणाली, "घ्या, पण माझ्या नवऱ्याला वाचवा. आणखी मी पाहते पैसे." रात्री उशिरा ती रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये बसली होती. डोकं भिंतीला टेकवलं होतं. झोप डोळ्यांत येत होती, पण मन थांबत नव्हतं. मी अजून किती लढू शकते? पण राघवसाठी सगळं करायलाच हवं. त्याच वेळी सरिता, शेजारीण, तिथे आली. "अंजली, ऐकलं की खूप अडचणीत आहेस, म्हणून आले. काही लागलं तर सांग. आणि थोडं खाऊन घे, मी डबा आणला आहे. दिवसभर धावपळ करत आहेस." अंजलीला तिचं येणं उशिरा झाल्यासारखं वाटलं, पण तरीही तिने आभार मानले. "मला पैशाचीच जास्त अडचण आहे, पण मी काहीतरी करीन." सरिताने डोकं हलवलं. "तुझ्यात धैर्य आहे. देव नक्की मदत करेल. माझ्याकडे दोन हजार रुपये आहेत, जास्त नाहीत, पण तुला थोडी मदत होईल." दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं की अजून औषधं लागतील. ती घेण्यासाठी अंजली मेडिकल शॉपकडे गेली. दुकानवाल्याने बिल दिलं, पाच हजार. "इतके पैसे नाहीत माझ्याकडे. मी थोडे आत्ता देते, उरलेले आणते," ती विनवू लागली. दुकानदार कठोर आवाजात म्हणाला, औषधाचे पूर्ण पैसे द्यावे लागतील. अंजलीने ठाम नजरेने त्याच्याकडे पाहिलं. माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे. तुमच्याकडे माणुसकी असेल तर द्या. दुकानदाराला तिच्या डोळ्यांतलं दुःख दिसलं. दुकानदार क्षणभर थांबला. मग हळूहळू औषधं दिली. ठीक आहे, पैसे नंतर आण, पण लगेच आणायचे आहेत. अंजलीने डोळ्यांतून पाणी गाळत त्याला धन्यवाद दिले. आयसीयूच्या काचेतून तिने राघवकडे पाहिलं. त्याच्या डोक्यावर बँडेज, शरीरावर टाके, पण श्वास चालू होता. अंजलीच्या मनात ठाम विचार आला. हे शहर कितीही कठोर असलं तरी मी हार मानणार नाही. मी माझं घर, माझा संसार वाचवेन. ती स्वतःशी बोलली, आजपर्यंत मी गावातून आलेली साधी बायको होते. पण आता मी वेगळी आहे. मी लढणारी, खंबीर स्त्री आहे. रुग्णालयाच्या बाकावर बसून तिनं आठवलं, गावातल्या शांत संध्याकाळी आईचा चेहरा, वडिलांचा आधार. पण त्याच वेळी तिला जाणवलं, त्यांच्याशिवाय मी इथे एकटी आहे आणि मीच लढणार आहे. रात्रभर तिने प्रार्थना केली, देवाला हाक मारली. पण दुसऱ्या क्षणी ती पुन्हा पैशासाठी पळत होती, औषधं आणत होती, डॉक्टरांना प्रश्न विचारत होती. तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं, रुग्णाची प्रकृती सुधारतेय, पण अजून काही दिवस आयसीयूत ठेवावं लागेल. अंजलीच्या डोळ्यांत दिलासा होता. ती रडली. पण हे अश्रू हरण्याचे नव्हते. हे अश्रू लढाई जिंकण्याचे होते. त्या क्षणी तिच्या मनात स्पष्ट झालं, हे सगळं मी एकटी पेललं. रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये उभं राहून अंजलीने खिडकीतून बाहेर पाहिलं. सूर्योदय होत होता. शहर अजूनही गोंगाटात धावत होतं. पण अंजलीच्या मनात शांतता होती. कारण तिच्या धाडसाने तिचा राघव जिवंत होता. रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये उभं राहून अंजलीने खिडकीतून बाहेर पाहिलं. पहाटेचा सूर्य उगवला. कालपर्यंतच्या काळोखानंतर हा प्रकाश तिला वेगळा भासत होता. राघवच्या शरीरातील धडधड चालू होती. श्वास यंत्रावर टिकलेला होता. पण जीव वाचला होता. हे माझ्या धाडसामुळे झालं, तिला मनापासून जाणवलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की अजून काही आठवडे उपचार लागतील. खर्च प्रचंड होता. घरातली थोडीफार बचत संपली होती. सोनं गहाण ठेवलं होतं. मित्र, नातेवाईक सगळ्यांनी दूर पळ घेतला होता. अंजलीने तिच्या आईवडिलांना फोन केल्यावर त्यांनी मदत केली. आईवडिलांनी तिला धीर दिला.
सगळं ठीक होईल. काळजी करू नकोस. आम्ही आहोत तुझ्यासोबत. आई-वडिलांच्या बोलण्याने अंजलीला थोडा धीर आला. राघव जगला आहे, म्हणजे घर अजून आहे. आता घराला उभं करणं माझ्या हातात आहे. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर राघव कमकुवत अवस्थेत घरी आला. चालणं, उठणं त्याला अवघड होतं. औषधं, तपासण्या अजूनही सुरू होत्या. अंजली त्याची सेवा करत होती. औषधं वेळेवर द्यायची, डॉक्टरांच्या भेटीला न्यायचं, जेवण तयार करायचं. पण इतक्यात भागत नव्हतं. घराचा खर्च भागवण्यासाठी पैसेही आणावे लागणार होते. एका संध्याकाळी ती राघवजवळ बसली. "राघव, मी काहीतरी काम शोधतेय. तू आता बरा होईपर्यंत मी घर पाहते." राघव कमकुवत आवाजात म्हणाला, "अगं अंजली, तू कशी करणार? तुला इथल्या गोष्टी जास्त समजत नाहीत." ती हसली, "मी आधीच इतकं पेललंय. आता मी घाबरणार नाही." अंजलीने परत वडिलांना मदत मागितली व पैसे परत देईन असं ठामपणे सांगितलं. वडील म्हणाले, "माझ्याकडची बचत मी आधीच तुला दिलेली आहे. आता माझ्याकडे पैसे नाहीत. पण मी व्याजाने पैसे काढून देऊ शकतो. पण तुला व्याज पण द्यावा लागेल." अंजलीने अट मान्य केली. अंजलीने सुरुवात घरातूनच केली. आईने शिकवलेले गावाकडील पद्धतीचे पापड, लोणचं करणं सुरू केलं. शेजारीण सरिताच्या मदतीने तिने बाजारात थोडा पुरवठा लावला. पहिल्याच दिवशी तिला काही ग्राहक मिळाले. "ताई, तुझे पापड अगदी घरगुती आहेत," एक बाई म्हणाली. अंजलीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच खऱ्या अभिमानाचं हास्य उमटलं. हळूहळू मागणी वाढली. तिनं अधिक वेळ घालवला, नवीन चव आणली. पैसे थोडे थोडे साठू लागले. सकाळी ती राघवची काळजी घ्यायची, दुपारी पापड-लोणचं करायचं, संध्याकाळी बाजारात जायचं. दिवस थकवणारे होते, पण तिच्या डोळ्यांत झळकत होतं समाधान. गावातून आलेली बुजरी अंजली आता बदलली होती. बाजारात ती निर्भयपणे बोलू लागली, लोकांशी सौदे करू लागली. जिथे आधी ती घाबरायची, तिथे आता ती ठामपणे उभी राहायची. एकदा बाजारात तिच्या सामानात क्वालिटी कमी दाखवून कमी पैसे द्यायला पाहत होते. अंजली सरळ त्यांच्याकडे पाहून म्हणाली, "मी मेहनत करते. माझ्या घामाचा भाव मी कमी करणार नाही. घ्यायचं असेल तर योग्य भाव द्या, नाहीतर परत जा." तो माणूस क्षणभर थबकला आणि शेवटी योग्य पैसे देऊन गेला. शेजारी बायका अंजलीचं धाडस पाहून म्हणायच्या, "ही तर खरोखरच धाडसी बायको आहे."
काही महिन्यांतच अंजलीच्या कामामुळे घरात स्थैर्य आलं. औषधाचे पैसे भागू लागले, व्याज पण भरलं जाऊ लागलं. राघव हळूहळू चालायला लागला. त्याच्या डोळ्यांत अंजलीसाठी अपार कृतज्ञता होती. एका संध्याकाळी त्याने तिचा हात धरून म्हटलं, "अंजली, मी तुला नेहमी गावातून आलेली निरागस मुलगी समजत होतो. पण आज मला समजलं, तूच माझा खरा आधार आहेस." अंजलीच्या डोळ्यांत पाणी आलं. "आपण दोघं आहोत म्हणूनच आपण वाचलो. पण आता पुढे मी कधीच मागे हटणार नाही." काळ पुढे सरकत गेला. राघव पुन्हा कामाला लागला. पण घर चालवण्याची जबाबदारी अंजलीने कधीच हातातून सोडली नाही. तिचं लहानसा उद्योग काम मोठं होत गेलं. व्याजाने घेतलेले पैसे पूर्णपणे फेडले. वडिलांचे घेतलेले पैसेही परत दिले. शेजाऱ्यांसाठी ती प्रेरणा बनली. ज्यांना आधी वाटायचं, ही गावाकडची, शहरात काय करणार, त्यांनी आता मानाने तिला नमस्कार केला. अंजलीने मात्र नम्रपणे उत्तर दिलं, "मी फक्त माझं कर्तव्य केलं. घरासाठी, नवऱ्यासाठी, आयुष्य टिकवण्यासाठी." पण तिच्या मनात एकच जाण होती, मी एकटी असूनही किती काही करू शकले. धैर्य असेल तर संकटं कितीही मोठी असली तरी हरवता येतात. त्या दिवशी जेव्हा अंजलीने आपल्या अंगावरचं सोनं विकून राघवचा जीव वाचवला, तेव्हाच तिचं आयुष्य बदललं होतं. आणि आज जेव्हा ती आत्मविश्वासाने बाजारात उभी राहते, घर चालवते, तेव्हा जगाला कळतं, धाडसी बायको म्हणजे काय. ही कथा दाखवते की धैर्य आणि आत्मविश्वास असेल तर स्त्री कोणत्याही संकटाला तोंड देऊ शकते. संकटाच्या वेळी बाहेरची मदत मिळेलच असं नाही, पण स्त्रीची खरी ताकद परिस्थितीतून उभी राहते. अडचणीवर मात करण्यासाठी पैशांपेक्षा धैर्य आणि आत्मनिर्भरता जास्त महत्त्वाची असते. जीवनात संकटं आली तरी भीती न बाळगता स्वतःवर विश्वास ठेवून लढलं तर कोणतंही घर पुन्हा उभं राहू शकतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.